चांदवड तालुक्यातील संपूर्ण माहिती लोकसंख्येसहित. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चांदवड तालुक्यामधून कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चांदवड नगर परिषद पंचवीस हजार तीनशे एक्केचाळीस, अडगाव एक हजार सहाशे चौसष्ट, अहिरखेडे एक हजार तीस, असारखेडे तेराशे शहात्तर, बहादुरी तीन हजार तीनशे एक्क्याण्णव, भडाणे एक हजार नऊशे सत्त्याण्णव, भारवीर एक हजार दोनशे चार, भाडगाव एक हजार पाचशे चौवेचाळीस, भयाले एक हजार नऊशे पासष्ट, भोयेगाव एक हजार आठशे नऊ, भुटियाने एक हजार चारशे एक्कावन्न, भोपाने नऊशे दहा, भोराले एक हजार दोनशे चौऱ्याण्णव, चिखालांबे एक हजार एकशे शहाण्णव, चिंचोले आठशे पचपन्न, दहेगाव मनमाड दोन हजार आठशे एकसष्ट, दहिवाड पाचशे सत्त्याण्णव, दह्याणे एक हजार तीनशे अठ्ठावीस, दरेगाव दोन हजार सातशे सत्तावीस, देवगाव आठशे ब्याण्णव, देवरगाव तीन हजार चारशे बत्तीस, ढोडांबे तीन हजार सहाशे अड अडुसष्ट, ढोणगावन तीन हजार आठशे एकोणनव्वद, धोतरखेडे दोनशे बत्तीस, दिगावड त्रेवीसशे एक, दोनगाव एक हजार एकशे एकोणीस, डोंगरगाव एक हजार पाचशे एक्केचाळीस, दूधखेडे एक हजार दोनशे अडुसष्ट, दुगाव चार हजार चारशे तीस, एकरुके सहाशे अठ्ठेचाळीस, गंगावे एक हजार चारशे त्र्याहत्तर, गानूर दोन हजार दोनशे चौऱ्याहत्तर, गोहरान सातशे ऐंशी, गुऱ्हाळे पाचशे सोळा, हारनूल सातशे चौपन्न, हरसूल एक हजार बेचाळीस, हत्ती एक हजार पंच्याऐंशी, हिरापूर दोन हजार सहाशे बारा, हिवरखेडे एक हजार नऊशे त्रेवीस, इंदिरानगर आठशे बेचाळीस, इंदराईवाडी एकशे सहासष्ट, जैतापूर पाचशे बेचाळीस, जांबुटके सातशे बासष्ट, जोपूल एक हजार नऊशे त्रेचाळीस, कलमडारे एक हजार तीनशे आठ, कालखोडे एक हजार चारशे बेचाळीस, कनडगावन दोन हजार आठशे साठ, कनमंडाले तीन हजार सत्तेचाळीस, कत कटारवाडी एक हजार एकशे पन्नास, काजीसांगवी दोन हजार एकशे त्रेसष्ट, खडकजांब तीन हजार एकशे तीस, खडखोजर दोन हजार नऊशे एकाहत्तर, खेलडारी दोन हजार नव्याण्णव, कोकणखेडे अठराशे एकसष्ट, कोलटेक सातशे चौवेचाळीस, कुंदलगाव दोन हजार नऊशे सतरा, कुंदाणे चारशे बावन्न, मलसाने आठशे बेचाळीस, मंगरूळ दोन हजार एकशे पंच्याहत्तर, मेसनखेडे बुद्रुक सहाशे एक्केचाळीस, मेसनखेडे खुर्द दोन हजार सातशे चोवीस, नांदूरटेक सोळाशे एकोणसाठ, नारायणगाव एक हजार पंचेचाळीस, नारायणखेडे दोनशे तीस, नवापूर एक हजार तीनशे पासष्ट, नावे एक हजार एकोणीस, निंबाले एक हजार नऊशे नव्याण्णव, निमगावन नऊशे एकोणचाळीस, निमोन दोन हजार पाचशे सत्तर, पन्हाळे एक हजार तीनशे सत्त्याऐंशी, पारेगाव दोन हजार तीनशे पंच्याहत्तर, पारफूल दोन हजार दोनशे दहा, पाटे नऊशे वीस, पठारशेंबे दोन हजार दहा, पिंपळगाव ढबाली आठशे एकोणसत्तर, पिंपळनारे दोन हजार एकशे त्र्याऐंशी, पिंपळद तीन हजार चौऱ्यात चौऱ्याहत्तर, पुरी दोन हजार सहाशे एक्कावन्न, राहोड दोन हजार सहाशे सत्याहत्तर, राजदेरवाडी बाराशे एकतीस, रपाली एक हजार बारा, रायपूर तीन हजार तीनशे शहाऐंशी, रेडगाव खुर्द एक हजार तीनशे एक्केचाळीस, सलसाने एक हजार पाचशे एकसष्ट, शेलू एक हजार पाचशे पंधरा, शेरी फलाईबान चारशे पंधरा, शिंदे एक हजार सहाशे शहाऐंशी, शिंगवे दोन हजार सातशे एक, शिरसाने एक हजार सहाशे सहा, शिरूर एक हजार सातशे पंधरा, शिवाजीनगर सातशे तेरा, शिवारे एक हजार सातशे अठ्ठेचाळीस, सोग्रस एक हजार पाचशे बेचाळीस, सोनी सांगवी सातशे चौदा, सुतारखेडे एक हजार सहाशे एकोणतीस, तलेगाव रोही चार हजार तीनशे एकोणतीस, तलवाडे आठशे चौसष्ट, तिसगाव एक हजार तीनशे बावन्न, उरडूल दोन हजार चारशे पन्नास, उफाड तीन हजार एकशे अडतीस, वाड नऊशे शहाऐंशी, वडाली भुई नऊ हजार तीन, वडबारे आठशे शेहेचाळीस, वडगाव पांगू दोन हजार ब्याण्णव, वडनेर भैरव सोळा हजार नऊशे तेहतीस, वहे गोनफाल दोन हजार तीनशे छप्पन, वाकी बुद्रुक एक हजार पाचशे बेचाळीस, वाकी खुर्द दोन हजार सतरा, वराळी सहाशे सव्वीस, विजयनगर आठशे शेहेचाळीस, विटावे एक हजार सातशे चौसष्ट, वगदर्डी एक हजार आठशे आठ. मित्रांनो, चांदवड तालुक्यातील एकूण एकशे अकरा अकरा गावे व लोकसंख्येसहित मी माहिती सांगितली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि चांदवडमधून तुम्ही कुठून बघत आहे देखील मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि तुम्ही नाशिक जिल्ह्यातले बाकी शहरातले व्हिडिओ देखील चॅनलवरती बघू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.